आज आपण तोंडात विरघळणारे अगदी परफेक्ट बेसनाचे लाडू बनवणार आहोत आणि परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचा ते पण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण 250 ग्राम बेसनाचे म्हणजे एक पाव बेसनाचे लाडू बनवणार आहोत आणि 250 ग्राम बेसनासाठी इथे 100 ग्राम तूप घ्यायचं आहे. त्याचबरोबर 125 ग्राम साखर घ्यायची आहे, पिठी साखर. तर बघू शकता या प्रकारेच तुम्हाला प्रमाण घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडे काजू बारीक कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे विलायचीचा कूट आणि जायफळ बारीक करून घेतलेली आहे. सर्वात आधी एका कढईमध्ये आपल्याला हा तूप टाकून घ्यायचा आहे. तूप टाकल्यानंतर छान असं या तुपाला वितळू द्यायचं आहे, छान असं विरघळू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता तूप छान असं वितळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया आणि या बेसनाला छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि स्लो गॅसवरच बेसन भाजायचं आहे, फुल गॅस अजिबात करायची नाही आहे. स्लो गॅसवरच आता आपण हा बेसन भाजून घेऊया. बघू शकता या प्रकारे, आणि परततच राहायचं आहे, म्हणजे जोपर्यंत हा बेसन लाल येत नाही, याला पाणी सुटत नाही तोपर्यंत बेसन परततच राहायचं आहे. साधारणतः अर्धा तास किंवा अर्धा पाऊण तास लागू शकते. आणि बघू शकता या प्रकारे आता हा बेसन झालेला आहे. बघू शकता तुम्ही छान असा आपण परतून घेतलेला आहे, छान भाजून घेतलेला आहे. आता आणखीन काही वेळ भाजून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता या बेसनाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि बेसनाचा कलर बघा पूर्णपणे लालसर झालेला आहे. तर आता आपण काय करूया, गॅस बंद करून घेऊया आणि आता आपल्याला हा बेसन एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा भाजलेला बेसन मी एका ताटात काढून घेतलेली आहे. आता काही वेळानंतर म्हणजे थोडं थंड झाल्यानंतर यामध्ये विलायची आणि जायफळ बारीक केलेले टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे पिठी साखर पण टाकून घ्यायची आहे. बेसन भाजल्यानंतर तुम्हाला वाटेल की पिठी साखर जास्त होत आहे असं तुम्हाला वाटेल, पण तसं काही नाही, तुम्हाला पूर्ण साखर यामध्ये या बेसनात मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आता मी इथे पिठी साखर टाकलेली आहे आणि छान अशी मिक्स करून घेत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या बेसनामध्ये ही पिठी साखर. आणि आपल्याला ही पिठी साखर पूर्णच म्हणजे 125 ग्राम पिठी साखर टाकून घ्यायची आहे आपल्याला इथे. आणि छान अशी बघा मी मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बघू शकता आता हे लाडू बनवता येत आहेत छान. एकदम थंड नाही होऊ द्यायचं आहे, म्हणजे थोडं गरम असते ना तेव्हाच लाडू बनवायचे आहेत. आणि लाडू बनवण्याआधी थोडं काजू किंवा तुम्हाला कोणतेही ड्रायफ्रूट्स जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता. मी ते काजू बारीक करून टाकत आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. थोडंफार गरमच असताना लाडू बनवून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यानंतर म्हणजे पूर्णपणे हा बेसन थंड झाल्यानंतर लाडू म्हणजे बनत नाही, बनतात पण खूप वेळ लागते बनायला. तर थोडंफार गरम असतानाच आपल्याला लाडू बनवून घ्यायचा आहे, म्हणजे छान असं परफेक्ट लाडू बनणार. तर बघू शकता या प्रकारे आता मी हा लाडू बनवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही छान असा याला गोल आकार आलेला आहे बघा. तर आपला हा एक लाडू तयार झालेला आहे. याच प्रकारे आता सर्व लाडू बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व लाडू बनवून घेतलेली आहे. मी थोडं मोठ्या साईजमध्ये बनवलेली आहे लाडू. तर मी आता हे लाडू एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघू शकता किती परफेक्ट आपले बेसनाचे लाडू झालेले आहेत. बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट झालेले आहेत हे बेसनाचे लाडू. या पद्धतीने बनवला तर अजिबात चुकणार नाही. आता मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. तर बघू शकता किती हा छान असा म्हणजे अगदी परफेक्ट झालेला आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बेसनाचे लाडू कसे बनवायचे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर एकदा तरी या पद्धतीने हे बेसनाचे लाडू नक्की ट्राय करा, अजिबात चुकणार नाही, अजिबात बिघडणार नाही. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.